बाई, आत्ताशी काम आवरलं. चला आता थोडासा मोबाईल पाहते. बरं झालं बाई मोबाईल घेतला, आयफोनच घेऊन टाकला डायरेक्ट, काही टेन्शनच नाही राहिलं. थोडे थोडे करून हप्ते भरून टाकी ते, पण एकदाचा फोन होऊन गेला ना, फोन नसला ना बाई बिलकुल करमत नाही मला तर. लई छान व्हिडिओ निघतो याच्यात, फोटो तर इतकं भारी निघतो का बास रे बास. कोण आलं? आले आले, दम काढा थोडा. कोण?
हप्त्यावाला.
हप्तेवाले?
हो.
अ, कसला हप्ता?
मोबाईलचा.
अ, हा हा, अहो थोडीशी ना या महिन्याला अडचण आहे ना, या ना या ना बसा ना.
या महिन्याला अडचण?
हा.
या महिन्याला मागच्या महिन्यात पण हप्ता थकलेला आहे ना.
हा म्हणजे दोन तीन महिने झाले हप्ता थकलाय, पण काय झालं माहितीये का, जरा आहे ना अडचण आली ना हो, त्याच्यामुळं नाही तर आमचा हप्ता कधीच थकत नाही.
हा. पण असं करून जमतं का? हा.
अहो असं करून नाही जमत. या बा हाच फोन आहे तो, इतक्यात फोन बद्दलच मी बोलत होते. म्हणले बाई आयफोन घेतला बरं झालं, फोन शिवाय करमत नाही. क्वालिटी लय भारी बरं का पण फोनची.
हा नाही, फोनची क्वालिटी आहे, पैसा आहे तसा म्हणून क्वालिटी आहे तशी.
हा आणि तुम्हाला सांगते एवढे भारी भारी मस्त व्हिडिओ निघते याच्यामध्ये.
हा.
आणि बाय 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 गाणे तर काही एकशे एक.
अरे गाणी एकशे हा एक आहेत बरं का, पण तुमचे दोन हप्ते थकले त्याचं काय?
हा हा दोन हप्ते थकले बरं का, अं, देणार आहे आता पुढच्या महिन्याला मानावऱ्याचं पेमेंट झालं का मग देऊन टाकते मी.
हा. कधी? दोन महिन्यानंतर म्हणजे पुढच्या महिन्यात पगार झाल्यावर देणार.
आ- हो हो हो.
नाही ना, पण तिथं साहेब आमचे ऐकत नाहीत ना.
हा
आमचे साहेब ऐकत नाहीत ना.
हा का?
हा.
अ, तुमचं काय नाव आहे?
हा, मा सखाराम चोळे.
हा का?
पण मला सख्याच म्हणतात.
सख्या म्हणते का?
हा.
अहो मी काय म्हणते सख्या, ए, आपलं सखाराम अ, चोळे ना?
हा. चोळे चोळे.
अहो चोळे साहेब तुम्हाला सांगते काय झालं, नवऱ्याचा आहे ना कंपनी पगारच नाही देऊ राहिली दोन तीन महिन्यापासून, त्याच्यामुळे आहे ना घरात सुद्धा काहीच नाही, किराणा नाही, भाजीपाला नाही, आपलं काही रोज खाते मी पिठलं बिठलं करून खाते. आता काय करते?
नाही, मग तुम्ही पिठलं खात असाल, काय खात असाल, त्याचं आम्हाला काय घेणं देणं आहे? आम्ही पण माणुसकीच्या नात्यानं दोन महिने थांबलो ना.
हा नाही तुमची काही चूक नाही त्याच्यामध्ये, चूक सगळी आमचीच आहे ना हो.
आणि मग
पण आता काय करायचं, आता फोन तर घेऊन बसलो आणि नेमकं नवऱ्याला तर पगार तर काही होईना आणि सगळ्या नुसत्या आडी अडचणीच ना हो.
फोन पण तुम्हाला आम्ही कमी डाऊन पेमेंट मध्ये दिलाय ना हो.
हा नाही कमी कमी याच्यात दिलाय बरं का तुम्ही, अं, त्याच्याबद्दल काही नाही, आम्ही कुठं काय म्हणतो.
हा मग तुम्ही काय म्हणले होते, आमचा एक हप्ता जरी थकला हा तर तुम्ही मोबाईल घेऊन जाऊ शकता.
हा हम्म.
मग आता तर दोन दोन थकले, तुमच्या शब्दापेक्षा जास्त झालं ना.
हा हा नाही ते बरोबर आहे.
हे बघा, आपलं काय तुमचं नाव शांताबाई उपटे आहे का नाही?
हा हा बरोबर.
आमच्या साहेबांनी काय सांगितलं माहितीये का?
हा हा
जर ह्या वेळेला हप्त्याचे पैसे क्लिअर दिले नाही तर मोबाईल घेऊन यायचा ना ऑफिसला जमा करायचा.
हा असं म्हणले का साहेब?
हा मग
अरे बापरे, ओ नाही ओ, असं नका करू ओ, मोबाईल नका नेऊ या, मोबाईलवर जीवन आहे माझं. आता काय करत्या, घरामध्ये काही काम नाही, टाइमपासाला मला पाच पाच मिनिटाला मोबाईल लागतो.
नाही, मोबाईल आता काळाची गरज आहे, पण काय करता पैसे
हा आता कसं बोलले तुम्ही, काळाची गरज आहे का नाही सांगा बरं.
आहे ना, आहे ना, आहे ना.
आता समजा हा मोबाईल तुम्ही नेला आणि मानावऱ्याचा फोन कोणच्या फोनवर येईल, माय नातेवाईकांचा फोन कोणच्या फोनवर येईल, आणि म्हणजे अशा अनेक अडी अडचणी ना हो.
हा अडचणी आहेत ना, पण हप्ता आम्ही थांबून पण शकत नाही ना.
आणि मग हा नाही ते बरोबर आहे तुमच्यावालं.
मग बरं का, ते एवढं काय सांगत बसू नका तुम्ही आम्हाला.
हा हा
एकतर हप्त्याचे पैसे द्या, नाही तर मोबाईल आपला देऊन टाका इकडे लगेच.
हा
हा ना इकडे मोबाईल.
न- नाही हो, अहो नाही नाही, मोबाईल नका, असं काय करू राहिले साहेब तुम्ही?
नाही नाही नाही, मोबाईल द्या इकडे तुम्ही. मग प्रेमामध्ये हप्ता देताय का तुम्ही? पैसे देताय का?
अहो देणार आहे ना पण.
मग द्या.
आ- अहो साहेब तुम्ही ना एवढे तापू नका, पाणी देऊ का तुम्हाला?
पाणी नको न काय नको, काय करायचंय ते पाणी आम्हाला. आमचा साहेब आमच्यावर तापतो, आमचा जाळ दूर काढतो, त्याचं काय आहे?
बया आता काय करावं?
तुम्ही इकडे द्या बरं ते फोन.
अहो साहेब थांबा ना, इकडं कुठं उराव चालले पार, तुमचं प- हप्ते भरणारच आहे ना आम्ही.
मग बरं, मी एक तर बघा तुम्हाला पाच मिनिटाचा टायमिंग देतो.
हा हा
मला आहे ना पाच मिनिटात तुम्ही दोन हप्ते पैसे पैसे द्या, आणि नाही तर मोबाईल द्या मला, माझा मला जाऊ द्या, नाही तर मला हिसकून न्यावा लागेल तो.
अहो अ, साहेब तुम्ही मला सांगा आता पैसे म्हणजे काय झाड याल का व्हायचंय का बरं, सांगा बरं तुम्ही. हा
ही बोलायला जमतं तुम्हाला? हा तुम्हाला काय लाजबीज वाटते का नाही?
हा लाज
हा हा मग आता बोलू नाही, बोलायची वेळ आणली तुम्ही मला. हा तुमच्याकडे पैसे नाहीत काय नाही, तर कशाला एवढा महागायचा फोन घ्यायचा तुम्ही? हा
अहो वाटतं किती लोकांकडे आयफोन आहे म्हणून घेतला आम्ही बी साहेब. आम्ही काय घ्यावा आणि काय नाही घ्यावा ते तुम्हाला विचारून घ्यावा का?
हा
हा
नाही, खिशात नाही झाट आणि इस्त्री ताट पाहिजे. कशाला इस्त्री पाहिजे ताट? आणा इकडे मोबाईल, आणा इकडे बरं.
अहो बया, अहो साहेब असं काय करू राहिले, अ, तुमच्या वाटलं तर पाया पडते बाई.
हा पाया बिया नका पडू.
हा हा हा
आता आहे ना मला मोबाईल भेटलाय. हा मी आहे ना आता मस्तपैकी आपला साहेबाकडे जातो, मोबाईल जमा करतो, टेन्शन नाही मला पण.
अहो बापरे मोबाईल, ओ साहेब ओ, ऐका ना ऐका ना, ते मोबाईल तेवढा अहो देव या बा, तुम्हाला मी काय सांगते तेवढे दोन शब्द ऐका बाई, वाटलं तर तुमचे पाय धरीते मी.
काय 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 नाही, हात लावू नका खिशाला, खिशाला हात लावू नका बरं का.
अ, साहेब एक काम करा, मी ना मानावऱ्याला फोन करते, तेवढा फोनसाठी तर मोबाईल द्या.
काय फोनसाठी मोबाईल देऊ का? बरं जरा बोला, पाठदेशीने बोला आणि लगेच मोबाईल द्या इकडे माझ्याकडे.
अ, पैशाचं विचारिते ना.
हा विचारा विचारा.
हॅलो, अहो मी काय म्हणते, ते फोनचा हप्ता वसूल करायला तो साहेब आलाय, सख्या आपलं सखाराम, काय काय नाव तुमचं?
अ, तुम्हाला आताच नाव तर सांगितलं माझं, सखाराम चोळे.
ते सखाराम चोळे आहे ना, ते आले दुकानातले, ते म्हणतात तुम्ही आताच्या आता जर हप्ता दिला नाही तर मी लगेच फोन घेऊन जाईल. आणि तुम्हाला सांगते त्यांनी फोन खिशात बी ठेवला होता, घेऊन चालले होते. हा मग आता काय करायचं? मग त्यांचे दोन तीन हप्ते थकले ना, तुमच्याकडे पैसे नव्हते तर मग आता काय करू? हा ना, डोक्याला लय टेन्शन झालं बाई. आता आता जर फोन घेऊन गेला तर काय करायचं? काय म्हणत्या त्याला काहीतरी नादी लाव. हा का, बरं बरं, हा हा हा, चालेल चालेल. बया तुमचं डोकं म्हणजे एकच नंबर आहे हो. हा हा हा, आता तुम्ही सांगितलेली आयडिया मी बरोबर करीते. त्याची अशी जिरविते ना, असं भुलविते असं भुलविते त्याला. हा का तो निघूनच गेला पाहिजे. हा ठेव का? हा
लावला का फोन?
हा लावला लावला.
हा, काय झालं?
अहो तुम्हाला सांगते, मानोरा आहे ना, म्हणे मी येतो तर साहेबांना तिथंच बसून ठेव, पैसे घेऊन येऊ राहिले ते.
हा, पैसे घेऊन येतोय का?
हा म्हणजे पैसे म्हणजे तुमच्याशी त्यांना बोलायचं आहे ना, तर ते म्हणे ते साहेबाला आहे ना तवर चहा पाणी कर,
आपण किती वेळ लागेल यायला?
लागेल ना दोन अडीच तास.
दो, दोन अडीच तास?
हा
नाही नाही नाही, ते फोन दे इकडे, मी माझा जातो मी.
अहो साहेब मी काय म्हणते,
हा, इकडं कुठं उरावर चालला, मांडी बसता का काय माझ्या? हा हा मग हा
नाही नाही ते काय झालं साहेब, पण काही म्हणा बाई, तुमचं नाव लय मस्त आहे, सख्या सखाराम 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 चोळे.
हा, सखाराम चोळे. हा मग
अशा चोळी त्या का लोकांना तुम्ही?
हा मग असं चोळल्याशिवाय तर माणसं वटणीवर येत नाहीत.
हा हा साहेब तुमचं लग्न होईल का?
हा हा हा, लग्न नाही ना झालं अजून.
नाही का?
नाही.
बया म्हणजे तुम्ही अजून तसेच आहे का?
हा मग
हा का? <laughs> ते
बरं जाऊ द्या, ती कशाला बारा भानगडी करते, मोबाईल नाही इकडे जरा जाऊ द्या मला.
हा
ते तुमचा नवरा पैसे घेऊन आला ना ऑफिसला पाठवा त्याला.
हा अहो थांबा ना, नवरा म्हण मला व्यवस्थित चोळे साहेबांना थोडं चोळीत बस.
हा, काय काय
ते प आपलं नवरा म्हण चोळे साहेबांना आहे ना आता वर सरबत बिरबत कर असं.
हा. हा, आ- असं म्हणला का?
हा मग मी येतोच म्हणा लगेच.
हायला. हा का?
हा हा.
हा.
ते अं, पण बाई अं, काही म्हणा साहेब, तुम्ही दिसायला भारी बर का.
हा. हा. दिसायला, हा दिसायला हाय बरं का, मी चांगला आहे.
हा
हा मग तरी ऑफिसमध्ये सगळे म्हणतात आपल्या सखाराम चोळे साहेबांसारखा साहेब कोण नाही इथं दिसायला.
हा हा ना बाई, तुमचं काय ते रुपडं म्हणजे नुसतं असं चमकू राहिलं.
हा मग. मग
आ, मानावर चांगला नाही दिसायला, लय काळा आहे.
का बरं? काळ आहे? तुम्ही तर चांगले गोरे आहे.
मी गोरीच आहे पण तो काळा आहे ना.
अरे अरे अरे.
आपण मग काय आता आई बापांनी दिलं गळ्यात घालून.
हा, काय करायचं त्याला?
आणि मग मी हा मग म्हणले जाऊ दे मरू दे, अं, काळा तर काळा, अं, काळ्याचं आणि गोऱ्याचं का मांस भुजून खायचंय का अं, ते. <laughs> अं, साहेब अं, छान आहे तुम्ही, मला आव- म्हणजे आवडले आले आल्याच.
हा. हा, मी मी आवडलो.
मला असं म्हणजे तुमचा स्वभाव सुद्धा असा भारी आहे ना.
हा.
अ, तुमच्या तिकडं दुकानात लय भारी भारी वस्तू आहे ना साहेब.
आ, लय म्हणजे पाहिजे तसले हायफाय वस्तू आहेत.
हा हा.
हा.
देऊ का तुम्हाला अ, पाणी बिणी देऊ का पाणी?
काय? हा हा, पाणी दिलं तर बरंच होईल आता.
हा का?
हा.
अ, लागली का ताण?
हा, त- तहान लागली ना.
बाई तुम्हाला सांगते साहेब, आणि ते मानोरा कधी असा तुमच्यासारखा जवळ बसलाच नाही.
हम्म. आ. आ. हा का?
उठला का जाय कामाला, उठला का जाय कामाला, सारखा मुडदा कामाला जातो आणि घरात एक रुपया आणीत नाही.
अरे अरे अरे, लय लय वाईट आहे म्हणायचं मग.
हा हा. अ, तुम्ही अ, लग्न का म्हणून नाही केलं साहेब तुम्ही अजून?
आ, लग्न करायचं आहे बरं का, पण एखादी चांगली अशी पोरगी भेटली नाही ना मला.
हा हा का?
हा ना.
हा हा
गोरी गोमटी पाहिजे, मस्तपैकी दिसायला भारी त्यासारखी.
हा हा का?
हा, तुम्ही कसं आहे, गोर आहे, दिसायला चांगलं आहे, मग तसं पाहिजे ना.
हा. आ, भेटेल ना. अ, कुठं तोटा गेला?
आता कवा भेटायची? आ, लय जीवाचा कासावीस तडफडा होऊ राहिला.
हा, काय होतंय साहेब?
आ, काय होतंय आता काय?
अ, पाणी आणून तुम्हाला?
हा, पाणी आणा ना, पाणी पाणी.
हा हा हा.
आईच्या आईला बाई म्हणजे एकच नंबर आहे. बाईनं नुसता जरासं हात नाही फिरवला, आला मला लगेच काटा आला काटा. अयो, घ्यावा का काय हात मारून मग? आ. हम्म. आली का? आली आली आली.
अ, धरा साहेब पाणी घ्या.
हा, द्या द्या पाणी द्या.
चहा ठेवू का साहेब?
आ?
चहा ठेवू का?
नाही, तुम्ही तुम्ही बसा इथंच.
हा,
चहा राहू द्या, तुम्ही बसा इथंच.
थोडं कॉफी केली असती.
नाही नाही, कॉफी नको, काही नको. तुम्ही तुम्ही बसा इथंच.
हा का?
हा, तुम्ही कशाला जाता तिकडं त्रास घ- घेता?
अं, नाही. अं, मग अं, तुम्ही दुकानात असता का हप्ते वसूल करायला?
हप्ते वसुलीला असतो ना मी.
हा हा, असं असं.
मी वसुलीलाच राहतो. हा, पण दुकानात आहे ना लय मोठा दरार आहे आपला.
हं. हा का?
हा हा, एक लाख रुपये पेमेंट आहे मला.
हा का?
हा.
बापरे, लई हो मग.
हा मग तेवढा मग वसुली करतो ना मी.
हा हा का?
हा हा, अख्ख्या दुकानची वसुली आहे ना माझ्याकडेच राहते ना.
हा हा. हं. हा का?
हा.
बया, म्हणजे तुमच्या हाताखाली आहे का तिकडे सगळे?
आ, सगळे हाताखाली आहेत.
हा
एकमेव फक्त मालकच मोठा आहे, नाही तर बाकी सगळे कामगार आपल्या हाताखाली आहेत.
हा. अरे बापरे.
हा मग.
मग आता तुम्हाला साहेबांनी सांगितलं हप्ता घेऊनच ये.
हा मग हप्ता घे अन काय तुम्ही कशाला विचार करता एवढा, नका काळजी करू.
हा, आता कसं आहे, तुमचा हप्ता तर द्यावाच लागेल बाई.
हा हा.
हा मेला मुडदा मानावरा कवा येतो काय माहिती बाई. हा हा
तुम्ही आहे ना दुकानात जरी जाऊन नुसतं सखारामचं नाव सांगितलं ना तर अजून एखादा मोबाईल घेऊन येऊ शकता हप्त्यानं, न पैसे भरता.
हा. अहो आता कुठं दुसरा आणि त्या याचाच अजून पैसे फिटाना तर तो कुठं दुसरं कर्ज बोकांडी ठेवून घेता.
त्याचा कशाला विचार करताय, त्याचा नका विचार करू.
हा अ, साहेब तुम्ही आज हात लावू नका ना, मला लय कस तरी होतं.
हा? क- कसं होतंय?
असं म्हणजे नाही का अ, ते अं, हं, आता काय सांगू तुम्हाला, अ, बाई माणसाचं दुःख आतल्या आत कसं तरीच होतंय.
हा कसं तरी होतंय, मला पण कसं तरी होतंय ना.
हा. अहो त्या मानावऱ्याची वाट पाहते ना, तो मुडदा अजून येईना.
त्याला येऊ द्यावं, कधी यायचंय तेव्हा तुम्ही कशाला टेन्शन घेताय.
हा का?
हा
त्यो तो आला ना तो थोडे लांब असा बाई, ते मानावऱ्याने पाहिलं तर उगा म्हणाल अं, तो हप्त्यावाला एवढ्या जवळ काला बसला होता.
हा. नाही नाही, ते आला तरी दरवाजा वाजवलच ना.
अं, हा हा
हा मग एवढा कशाला विचार करताय तुम्ही? आहे ना, तुम्ही तुमच्या नवऱ्याला सांगा, सांगा फोन करून, संध्याकाळी पाच वाजता आला तरी चालेल, सहा वाजता आला तरी चालेल.
हा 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 का?
हा, आणि काय पैशाचं पण हा एवढं काय गरज नाही, हप्ता काय आपण नंतर पण देऊ.
अं, अहो तुम्ही तर हप्ता वसूल करायला आले ना.
मी सांगतो ना मालकाला काय सांगायचंय ते.
नका बाई नका, उगा तुम्हाला तो मालक बोलल. आणि मानावऱ्याला आता मी सांगितलंय ते अर्ध्या रस्त्यावर आले असतील आणि आता त्यांना कायला सांगा त्या परत तुमचे पैसे मग दिले पाहिजे ना हो.
आणि नाही जाऊ द्या हो, पैशाचं काय, एवढा पगार आहे आपल्याला, मी देईन त्या हप्ता साहेबांना.
हा हा का? मग नवऱ्याला सांगू का फोन करून?
हा हा, सांग सांग बिंदास सांग.
हा, थोडं लेट या म्हणाल.
हा हा, काय नाही, निवांत ये म्हणा सुट्टी झाल्यावर.
हा हा बरं बरं. हॅलो, अहो मी काय म्हणते, अ, ते हप्त्यावाले ना थांबायला तयार आहे, अ, तुम्ही थोडं लेट या. <laughs> या पार संध्याकाळी. हा घेते तर बरं कार्यक्रम करून. हा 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 ठेवू का? हं.
काय घेते म्हणे तुम्ही काय?
हा नाही नाही ते नवरा म्हणा ब- न- घे कार्यक्रम करून.
हा.
अ, नाही नाही ते कार्यक्रमाला जाऊ का मग तो म्हण तिकडून तसाच मी.
कशाचा? हा तर जावा ना तिकडे बिंदास काय कार्यक्रमाला.
हा हा तर म्हणा नवरा म्हणा मग एका मित्राचा साखरपुडा आहे, जाऊ का कार्यक्रमाला?
हा हा जा जा म्हणा.
हा मग म्हणले जा तुम्ही, कायला टेन्शन घेऊ राहिले.
हा हा जाऊ दे जाऊ दे, काय टेन्शन घ्यायचं काय गरज नाही, काय नाही.
अ, ते हा, ते बिचारे हप्त्यावाले काही म्हणती नाही म्हणलं आता.
हा आणि मालकाला मी सांगतो काय सांगायचं आहे ते.
हा
लयच काय मालक बोलला ना अं, तर मी देऊन टाकेन हप्ते दोन्ही.
हा का? हा तुम्ही द्याल का?
हा मी देऊन टाकेन.
बाया तुम्ही कस काय आता, तुमचा काय संबंध येतो द्यायचा?
हा, नाही संबंध काय येतो, माणुसकी पण कधी कधी बघितली पाहिजे ना.
हा ते आहे बरोबर बरोबर.
हा, हा, आहे का नाही? मग माणुसकीनं कधी कधी विचार केलाच पाहिजे. सगळे हप्ते आहेत ना, पाहिजे तर मी देतो.
हा हा
हा अजून काय घ्यायचं असेल तर ती घ्या, त्याचा पण हप्ता मी देतो.
हा.
पण अं, त्याच्या बदल्यात काय भेटेल का मग मला? हा?
अ, तुम्हाला काय पाहिजे?
काय पाहिजे कळायला पाहिजे ना, एवढं तर सौंदर्य आहे जवळ.
अ, म्हणजे मला कळालं अ, तुम्हाला बायको नाही ना, मग ते प्रेम पाहिजे बा तुम्हाला बायकोचं.
हा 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 आता कसं बोलला, मनातली गोष्ट माझ्या बोलला तुम्ही.
हा का? अं, बरं ठीक आहे.
हा.
अं, जाऊ द्या आता, तुम्ही माझ्यासाठी एवढं करू राहिले, बिगर हप्त्याचे इडून जाऊ राहिले, वरून म्हणले साहेबाला पण मी सांगतो आणि काही नाही टेन्शन नका घेऊ, तर देते मी तुम्हाला थोडंफार प्रेम.
वा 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 वा, प्रेमाला तयार झाली. तुला पाहिजे ना तू कोणते अजून हप्त्यावर वस्तू घे, सगळे हप्ते मी भरतो.
हा हा का? बरं बरं चालेल चालेल.
हा मग आता अ, कशाला वेळ लावती?
अं, अ, तिकडं चला ना मधी, इडं कुठं जागा आहे.
कुठं मध्ये जागा आहे का?
हा.
हा मग चल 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 लवकर चल. हा तुझा मोबाईल घे बाया तुझ्या जवळ.
अ, नाही मोबाईल राहू द्या, त्याला कोण खाता इड.
हा. नाही माझा पण ठेवतो इथं, साहेब फोन करायचा.
हा
हा, सांगता येईल बाबा मी चार्जिंग लावला होता बाहेर होतो म्हणून.
बरं बरं. अ, साहेब बाबा बाबा बा तुमचा तर नुसता घामच निघला हो.
हा
हा इकडं बसा इकडं बसा,
घामाघुमच केलं तू तर. हा हे काय बसतो बसतो.
नुसता टपटपा गळू राहिला. हा हा ना.
काय
अब कसं वाटलं साहेब तुम्हाला?
नाही मस्त वाटलं बरं का.
हा
हा तोंडच धुवून निघलं घामानं तर माझं.
हा ना
लय भारी काम केलं बरं का तू, आपल्याला खुशीच करून टाकलंस.
हा ना.
हा
अ, पण आता ते हप्त्याचं सारखं सारखं काढू नका बरं का.
हा तुला हप्ता मागायला कोणी येणारच नाही, मग तर बाद झालं ना.
हा सगळे हप्ते माफ का मग?
सगळे सगळे माफ, कधीतरी फक्त मी येत जाईन असं.
हा का?
हा हा तेवढं फक्त लक्षात असू दे बरं का.
अं, बरं बरं. हा.
हा आता एक मुका दे की मस्त पैकी इकडे बघ असे. वा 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 वा.
बरं मग या मग तुम्ही आता.
येऊ का मग?
हा, ते अजून काय काय दुकानात विकायला?
हा, दुकानात काय तुला लॅपटॉप घ्यायचा लॅपटॉप घे.
हा
हा, आपल्याकडे वायफायचे कनेक्शन मिळतात, मोबाईल एकशे एक मिळतात, बाहेरच्या देशातले पण मोबाईल आपल्याकडं.
हा, अजून एखादा मोबाईल भेटेल का?
आ- आ- तू ये, कोणता मोबाईल पाहिजे तुला, काय लागतं आणि कोणता मोबाईल लागतो, तू फक्त दुकानात ये आणि मला सांग की हा मोबाईल पाहिजे.
हा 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 का? हा हा
तुला हप्ता भरायचा, पैसे भरायचा, डाऊन पेमेंटची पण गरज नाही.
हा का?
तुला असा मोबाईल हातात घेऊन देईन लगेच मी.
हा बया साहेब काही म्हणा, पण तुमच्यासारखा साहेब भेटायला म्हणजे नशीबच लागत हो.
हा, आपण तुझ्यासारखी पण भेटायला नशीब लागतं ना. हा
तुम्ही खुश झाले ना?
हा, मी खुश झालो.
बरं बरं, जा मग आता.
हा हा, बघ तुला कोणता मोबाईल घ्यायचा ये सांग मला.
हा हा, उद्या येऊ का मग?
हा ये ना, ये उद्या, उद्या ये.
हा बरं बरं, हा या मग.
येऊ का मग मी?
हा
हा,
दम्मान जा बरं का साहेब.
हो हो.
भया काय हा चोळे साहेब, असं त्याला बोलावलं, नवऱ्याला खोटा खोटा फोन केला. बया काही चोळे साहेब, त्याला असं वाटलं साहेबाला का खरंच हिने नवऱ्याला फोन केला का काय, आणि त्याला ते खरंच वाटलं. पण मी कुठं नवऱ्याला फोन केला, मी माझ्या आकली आकलीनी ना असं त्या चोळे साहेबांना भुलावलं आणि त्याला थोडासा अंगाला हात लावला, तो बाबा लगेच तापला, लगेच तयार झाला. मला म्हणून तुम्ही काही देऊही नका आणि काही हप्ताही भरू नका, माझी मी सगळं भरून घेईल. काय बाई माणसाची जात बावचाळेल राहती बाई, थोडं जरी बाईनी हे केलं का माणूस बिथरला. एवढा मोठा साहेब असून खुशाला हप्ते सोडून गेला निघून. पण बरं झालं, मी बरं झालं आयडिया केली, नाही तर त्याने आता हा मोबाईलच तो घेऊन गेला असता. नको बाई, मोबाईल घेऊन गेला असता तर मी काय पाहिलं असतं. बरं झालं दिला कटून बाई, डोक्याचा ताणच हटला. आता काय, आता मोबाईलचा हप्ताही भरायला नको आणि काहीच नको. त्याच्या तो साहेब म्हण मी हप्ताही भरून घेतो, सगळं करून घेतो बाई, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. वाटलं तर अजून एखादा दुसरा मोबाईल घेऊन या. बरं झालं बाई, डोक्याचा ताणच हटला. आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे, अशी गत झाली माहित. फोन कोणाचा आला? हॅलो, कोण आपण?
हॅलो, कोण म्हणजे काय, आवाज ओळखत नाही का?
अहो तुमचा आवाज ओळखायला तुम्ही कोण लागते माझे?
कोण लागतंय? हप्तावाला बोलतोय, हप्तावाला.
हप्त्यावाला?
हा
हा बोला, काय काम आहे?
हा, हप्ते कधी द्यायचे?
कसले हप्ते?
मोबाईलचे हप्ते.
मोबाईलचे हप्ते?
हा.
अहो ते ब- मोबाईलचे हप्ते ते आले होते ना साहेब, दिला ना त्यांना हप्ता.
कोण आलं होतं?
अहो ते तुमच्या ऑफिस मधले ते सखाराम चोळे आले होते ना.
कोण सखाराम चोळे? आमच्या ऑफिसमध्ये सखाराम चोळे कोण नाही.
सखाराम चोळे कोण नाही?
असा नावाचा माणूसच नाही आमच्याकडे कोणी. सख्या तुक्या पक्या नाम्या गोम्या असलं कोणच नाही आमच्याकडं.
अ, कोणी नाही?
कोण नाही, कोण नाही.
अ साहेब तुम्ही काही शुद्धीवर आहे का नाही?
अय.
हा आता ते सखाराम चोळे येऊन गेले ना इड चोळून गेले म्हणत्या. का ते ब- इड येऊन अ, ते म्हणे काही नाही हप्ता भरायची गरज शांताबाई, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
काय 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 म्हणाले?
आणि तुम्ही आता खुशाल हप्ता मागू राहिले.
हो, असला माणूस नावाचा कोण नाही आणि कुणी पण येईल आणि काय पण सांगेल, तुम्ही ऐकत बसता का? बरं का, उद्याच्या उद्या येऊ नाही ना, हप्ता पहिला भरून टाका, नाहीतर माणसं लगेच पाठवतो मोबाईल जमा करायला.
हा हा ब- ब- हा हा का?
हा.
अहो म्हणजे मग तो सखाराम कोण होता?
ते आम्हाला काय माहित नाही, तुमचं तुम्ही बघा काय आहे ते.
हा का?
हा.
मग म्हणजे तुम्ही मग उद्या माणसं पाठवशाल का लगेच?
हा, मग उद्या अकरा वाजेपर्यंत जर हप्ता नाही ना आला तर साडे अकरा वाजता माणसं येतील आमची.
हा हा का?
हा.
बरं बरं साहेब, अं, मी काय म्हणते करते मी काहीतरी बंदोबस्त, अं, पण काही कोणाला पाठवू नका बरं का अं, फोन यायला.
हा, मग मी अकरा वाजेपर्यंत वाट बघतो बरं का उद्या.
हा हा बरं बरं चालेल चालेल.
बरं, ठेवू का?
हा ठेवा ठेवा साहेब.
ठीक आहे.
हा. बाई मग हा मुडदा कोण आला होता हा सख्या? हा म्हणजे अ, खोटं सांगून का मी हप्तेवाला आहे आणि वसुली करायच्या नावाखाली येऊन आणि मला चुना लावून गेला का हा मेला? हा म्हणजे मी त्याला चुना लावला, त्याची चारपट त्यांनी मला चुना लावला, म्हणजे माझ्या शरीराचा उपभोगही घेतला. आई कोण कुठला मेला आला, धड त्याचा मोबाईल नंबर घेतला नाही, धड काहीच नाही, आणि मला त्यांनी भुलवलं, एकही हप्ता देऊ नका बाई, मजा मारली निघून गेला. काय डोक्याला ताण झाला. आणि आता हे खरोखर मोबाईलच्या ऑफिसमधून फोन आला, तुम्ही आताच्या आता पैसे भरून टाका नाही तर मोबाईल जप्त करीन. काय करू मी, एवढीच हुशार असताना कशी काय अशी फसले मी. देवा देवा लय डोक्याला ताण झाला. मी त्याला फसवायला गेले तर त्यांनीच मला फसवलं. ते म्हणते ना काय जैसी करणी वैसी भरणी, म्हणजे काय माझ्या डोक्याला ताण झाला बाई. मी म्हटलं मला वाटलं मीच लय हुशार का काय, पण तो माझ्यापेक्षा दहा पट हुशार. याचा मुर्दा बसावा याचा, आता याला कुठं शोधायला जाऊ. आता पहिले नवऱ्याला येऊ दे, त्याला सांगते सगळं. आणि उद्या पहिले मोबाईलचे हप्ते भरून टाकीते, नाही तर मोबाईल जायचा घेऊन हप्त्यावाला दुकानवाला. काय करू आता, डोक्याला तर इतकं टेन्शन झालंय. हा बाबा जर कुठं दिसला ना बाई, याला अशी धुवून काढील, अशी धुवून काढील ना का याला आहे ना परत वासनाच ठेवणार नाही उठायला मी. हा चला आता आहे ना, जाऊ दे, थोडा चहा करून पिते. नुसतं डोकं असं भान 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 करू राहिलं माझं.